कौडगाव शिवारात थुना नदीच्या पुराच्या पाण्यात अडकलेल्या चार मजुरांची सुटका, पूर्णा व परभणी रेस्क्यू टीमद्वारे कारवाई. पूर्णा तालुक्यातील कौडगाव शिवारात थुना नदीमध्ये पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या चार जणांना पूर्णा व परभणी रेस्क्यू टीमने पंधरा तासानंतर सुखरूप बाहेर काढले. पूर्णा शिवारात समृद्धी महामार्गाचे काम चालू असून सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात सामान व मशनी असून सदर मशनी थुना नदीच्या पाण्यामध्ये अडकल्यामुळे काल शुक्रवार बारा सप्टेंबरपासून सदर मशनीवर चार मजूर अडकले होते. त्या अडकलेल्या मजुरांना सुखरूप वाचवण्यात आले. सदर ब- सदर बचाव मोहीम ही पोलीस प्रशासन, नगर परिषद पूर्णा, अग्निशामक दल व महसूल प्रशासन यांच्या संयुक्त प्रयत्नाने यशस्वीरित्या पार पार पडण्यात आली. पाण्यामध्ये वाचवण्यात आलेले व्यक्ती विकी सिंग, लक्ष्मण सिंग, सलाउद्दीन सिद्दीकी, शिवकुमार, सदागत अली या चौघांना आज शनिवार तेरा सप्टेंबर रोजी साडेनऊ वाजता पंधरा तासानंतर बोटच्या साह्याने सुखरूप बाहेर काढण्यात आले.